नमस्कार, मी नेत्रा वैद्य. आपण बोलत आहोत आपल्या लाडक्या माय मराठी चॅनलवर. सध्या आपण या चॅनलवर मनाचे श्लोक आणि त्यावरील एक एक गोष्ट असं पाहत आहोत. समर्थ रामदासांनी खरोखरच मनाच्या श्लोकातून मन घडवण्याचं काम केलं आहे. चला तर मग मन घडवूया. दि मनाचा श्लोक अठ्ठावीस. दीनानाथ हा राम कोदंडधारी, पुढे देखता काळ कोटी थरारी, जनावाक्य नेमस्त हे सत्यमानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. श्रीराम. भगवंत खरोखरच दुःखी जनांचा रक्षक व कैवारी आहे, म्हणूनच तर त्याला दीनानाथ हा शब्द इथे समर्थाने वापरला आहे. दीनानाथ या शब्दाप्रमाणेच समर्थ रामदास कोदंडधारी म्हणजे धनुष्य घेतलेला राम असं सुद्धा रामाला म्हणतात. असा अर्थाचा दुसरा अर्थ म्हणजे भक्ताला निर्भय राहण्यास सांगणारा राम असाही अर्थ होतो. कारण अशा रामाला पाहताच प्रत्यक्ष यमराज देखील भयाने यमराजाला देखील भयाने कापरे भरते. म्हणूनच तर समर्थ रामदास म्हणतात की असा हा कोदंडधारी आणि दीनानाथ असलेला राम हा भक्ताच्या बाबतीत कसा आहे तर मना पुढील वचन अगदी निश्चितपणे सत्य समज. भगवंत आपल्या भक्तांचा आपलेपणाने सांभाळ करतो, त्याची कधीही उपेक्षा करीत नाही. या संदर्भातलीच एक छोटीशी गोष्ट आपण पाहणार आहोत. गोष्ट आहे चंद्रहास राजाची. केरळ देशाचा प्रसोम राजाचा प्रसोम नावाचा राजा युद्धात मारला जातो. त्याची पत्नी सती जात असते आणि सती जाताना ती तिच्या एका दासीला आपल्या बालकाला म्हणजे चंद्रहासला तिच्याकडे सोपवते. दासी कालांतराने कुंतलपूर राज्यात येते. काही दिवस दासी छानपैकी चंद्रहासाचा सांभाळ करते, परंतु त्याचा सांभाळ करत असताना दासीही कालांतराने मरण पावते. चंद्रहास परत अनाथ होतो, परंतु त्याचा मनमिळाऊ स्वभाव, सगळ्यांकडे जाण्याची वृत्ती, असंच त्याचं पालनपोषण होत असतं. एक दिवस जंगलात खेळत असताना चंद्रहासाला अचानकपणे एक शाळीग्राम मिळतो आणि त्या शाळीग्रामावर तो मनापासून प्रेम करतो. त्याला स्वतःपेक्षा कधीही वेगळं करत नाही. असंच एकदा खेळत खेळत चंद्रहास दुष्टबुद्धी नावाचा कुंतलपुरातला जो प्रधान असतो त्याच्या घरी जातो आणि अचानकपणे त्या प्रधान दुष्टबुद्धी बसलेला असताना त्याच्या मांडीत जाऊन बसतो. दुष्टबुद्धीचं त्याकडे त्याकडे लक्ष नसतं. ब्राह्मण भोजनाचा कार्यक्रम झाल्यानंतर ब्राह्मण येतात आणि दुष्टबुद्धीच्या मांडीत बसलेल्या या बालकावर अक्षत टाकून तू दोन राज्याचा धनी होशील असा त्याला आशीर्वाद देतात. प्रथमतः दुष्टबुद्धीच्या लक्षात येत नाही, त्याला असं वाटतं आपला मुलगाच मदनच आपल्या मांडीत बसलेला आहे. कालांतराने लक्षात आल्यावर एकदम चंद्रहासाला तो दूर लोटतो आणि त्या त्यावेळेपासून मात्र चंद्रहासाला मारण्याचा अनेक कट करायला दुष्टबुद्धी सुरुवात करतो. एक दिवस चंद्रहास जंगलात खेळत असताना एका मारेकऱ्याला तो पाठवतो. मारेकरी अचानकपणे शाळीग्रामाचा नरसिंह अवतारात बघतो आणि घाबरतो. त्यावेळेला मात्र दुष्टबुद्धीला आपण चंद्रहासाला मारल्याची काहीतरी खूण हवी म्हणून चंद्रहासाचे सहावे बोट, चंद्रहासाच्या एका पायाला सहा बोटे असतात, त्यातलं एक बोट काढून देतो आणि दुष्टबुद्धीला सांगतो की मी चंद्रहासाला मारले. अशा पद्धतीने काही दिवसांनी कालांतराने चंद्रहास असाच जंगलात खेळत असताना एक दिवस <clears throat> Kulind नावाचा राजा जो निपु निपुत्रिक असतो तो तिथून जात असतो. तो चंद्रहासाला त्याच्या रूपाला बघतो आणि त्याला दत्तक घ्यायचं ठरवतो. चंद्रहासाला घेऊन तो आपल्या राज्यात येतो आणि त्याचा छानपणे सांभाळ करतो. पुढे हाच राजपुत्र चंद्रहास मोठा होतो. दुष्टबुद्धी कालांतराने काही निमित्ताने म्हणजेच कुंतलपूर राजाच्या राजकुमारीचं स्थळ घेऊन कुलिंद राजाकडे येतो. त्यावेळेला तो अचानकपणे बोलणे चालू असतानाच चंद्रहासाला पाहतो आणि त्याला ओळखतो. चंद्रहास जिवंत आहे हे कळून कळल्यामुळे पुन्हा त्याच्या मनात मागची दुष्ट भावना जागृत होते आणि पुन्हा तो चंद्रहासाला मारण्याचे ठरवतो. काही निमित्ताने कुलिंद राजाला सांगून राजकुमार चंद्रहासाला तो आपल्या राज्यात पाठवतो आणि त्याच्याकडे एक पत्र देतो. ते पत्र घेऊन घोडदौड करत चंद्रहास कुंतलपूर राज्यात यायला निघतो. रस्त्यात थकतो म्हणून तो झोपतो. झाडाखाली तो झोपलेला असताना अचानकपणे दुष्टबुद्धीची मुलगी विषया तिच्या सख्यांसह तिथे आलेली असते. चंद्रहासाचे रूप बघून ती मोहित होते आणि त्याच्याजवळ जाते. अचानकपणे तिच्या त्याच्या हातात तिला एक पत्र दिसते. त्या पत्रामधला मजकूर वाचून ते आश्चर्यचकित होते. त्या पत्रात लिहिले असते, चिरंजीव मदना, माझी तुला हीच आज्ञा, चंद्रहासा पाठविले सदना, विषय ययासी दीजे, विष ययासी देईजे.
असा मजकूर लिहिला असतो. तिला वडिलांचा खूप राग येतो. एवढं सुंदर राजकुमाराला विष देण्यासाठी आपल्या भावाला वडिलांनी सांगितले. वडिलांचा काहीतरी गैरसमज झाला असेल म्हणून ती त्या पत्रातला मजकूर थोडासा बदलते. विष ययासीच्या ऐवजी विषया यासी द्यावी असं लिहिते. तिचं नाव विषया असतं. तो मजकूर वाचून मदन समजतो की आपल्या बहिणीचं लग्न त्याच्याशी लावून द्यायला वडिलांनी सांगितलं आहे, काही कारणास्तव त्यांना यायला जमत नाही, म्हणून तो खरोखर लग्न लावून देतो. चंद्रहास आणि विषयाचं लग्न होतं आणि त्यानंतर मात्र कालांतराने दुष्टबुद्धी आल्यानंतर त्याला सगळी हकीकत कळते. पुन्हा त्याला पश्चाताप होतो आणि पुन्हा त्याच्या मनामध्ये दुष्ट असं ष षडयंत्र तो रचतो आणि अंबाबाईचं म्हणजे देवीचं जे देऊळ असतं त्या देवळात दुसऱ्या दिवशी सकाळी विषया आणि चंद्रहास दर्शनाला जाणार असतात. तिथे तो मारेकऱ्यांना सांगतो की जो कोणी या देवळामध्ये सुरुवातीलाच म्हणजे सकाळी सकाळी दर्शनाला येईल त्याला तुम्ही मारायचं असं तो सांगतो. त्यानंतर मात्र दुसऱ्या दिवशी सकाळी चंद्रहास दर्शनाला निघतो. रस्त्यातच मदन त्याला भेटतो आणि मदन सांगतो की तुला कुंतलपूर राजाने बोलवलं आहे, त्याचं बोलवणं असल्यामुळे मी मंदिरात जातो, दर्शन घेतो असं तो म्हणतो आणि चंद्रहासाच्या ऐवजी मदनच मंदिरात जातो. मारेकऱ्यांना याची काहीच कल्पना नसते. मारेकरी मदनाला ठार मारतात. काला काही वेळाने दुष्टबुद्धी चंद्रहास मेला का नाही हे बघण्यासाठी तिथे येतात. त्यावेळेला पाहिलेल्या दु गेलेला मदन पाहून तो बेशुद्ध पडतो. जरा वेळाने चंद्रहास तिथे येतो. चंद्रहास हे सगळं दृश्य बघून भगवंताची आराधना करतो, शाळीग्रामाची मनापासून प्रार्थना करतो आणि दोघांनाही जीवनदान देण्याविषयी सांगतो. अशा पद्धतीने चंद्रहास राजा कितीही दुष्टपणाने वागलेल्या वागत असलेल्या जरी असला तरीसुद्धा तो दोघांनाही दोघांचेही प्राण वाचवतो. म्हणूनच आपण म्हणतो की जो भगवंताची खऱ्या अर्थाने आराधना करतो त्याच्या हाकेला भगवंत धावून येतो. या गोष्टीवरून एक तात्पर्य लक्षात येते, दुसऱ्याचे वाईट करू नये, त्यामुळे स्वतःचेच नुकसान होते आणि देवावरची श्रद्धा आणि विश्वास महत्त्वाचा हेच दिसून येते. खरोखर देव तारी त्याला कोण मारी ही म्हण येथे सार्थ वाटते. अशा पद्धतीने एक छोटीशी गोष्ट आणि श्लोक आपण समजून घेतला.
यापुढेही लवकरच समजून घेऊया पुढील श्लोक आणि गोष्ट. तोपर्यंत धन्यवाद.